प्रभाग क्रमांक एक मध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा सामना धनदांडग्या उमेदवारांना मतदारांची चपराक बसणार शिवसेना शिंदे गटाच्या पाचही उमेदवारांना तळागळातील जनतेचा कौल जालना महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक एक मध्ये आता एक आगळावेगळा संघर्ष पाहायला मिळतोय या निवडणुकीत एका बाजूला प्रतिस्पर्ध्यांची आहे तर दुसऱ्या बाजूला आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची जनशक्ती मैदानात उतरली आहे प्रभागातील मतदारांनी आता धनदांडग्यांच्या आश्वासनांना झुगारून सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणाऱ्या हातांना साथ देण्याचा निर्धार केला आहे जनतेच्या सुखदुःखात धावणारे उमेदवार म्हणून या पाचही जणांची ओळख आहे प्रभाग क्रमांक एकमधून शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अशोक बाबुलाल रुपाली अभिषेक काबलीये कमलाबाई देवीदास लाखोले प्रीती आदेश कोटेचा आणि शेख नजीर शेख उस्मान हे पाचही चेहरे सर्वसामान्य कुटुंबातील असून ते वर्षानुवर्ष प्रभागातील लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे म्हणून ओळखले जातात यावेळेची निवडणूक केवळ सत्तेसाठी नसून ती मूल्यांसाठी असल्याचं चित्र दिसतंय प्रभागातील मतदारांच्या मते प्रतिस्पर्धी उमेदवार प्रबळ असले तरी मात्र तळागाळातील लोकांशी नाळ जोडलेल्या उमेदवारांनाच पसंती दिली आहे निवडणुकीच्या तोंडावर पैशाचा पाऊस पाडणाऱ्या धनदांडग्या संस्कृतीला यावेळी प्रभागातील शून्य मतदार नाकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे ढवळेश्वर महाडा कॉलनी संभाजीनगर यांसारख्या भागातील नागरिकांनी विश्वास व्यक्त केलाय की आम्हाला असा लोकप्रतिनिधी हवाय जो संकटकाळी आमच्या दारात उभा राहील प्रभागातील माणिकणखार जिजामाता कॉलनी गायत्री नगर सकलेचा नगर वैभव कॉलनी लक्कडकोट आणि गोकुळ नगर या भागात शिवसेनेच्या उमेदवारांची घेतलेल्या गाठ्या भेटींना मिळणारा प्रतिसाद विजयाची साक्ष देतो आहे आम्ही धनशक्तीला बळी पडणार नाही तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिवसेनेच्या पाचही उमेदवारांना बहुमतानं निवडून देऊ असा विश्वास येथील मतदारांनी वर्तवला आहे विकासाची दृष्टी आणि जनसामान्यांची साथ या जोरावर प्रभाग क्रमांक एक मध्ये शिवसेना शिंदे गट विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सज्ज झाला असल्याची जोरदार चर्चा प्रभागात होत आहे मी प्रभाग एक मे जे खडा हो शिवसेना का अधिक उमेदवार हो अशोक लाला सामरे मैं ये वार्ड में पहली बार खड़ा और मैं यहाँ से पूरा पूरा विकास करूंगा जो बाकी उम्मीदवार ने नहीं करे हम गली कुछ के घूमने वाले उम्मीदवार है गली में कहीं भी हम खड़े रहने के पाचो के पाचो तैयार है जहाँ भी बुलाएंगे हम वहाँ जाएंगे और लोगों का के साथ मिलजुल के काम करेंगे मतदारों से क्या आह्वान करेगा मतदारों से मतदारों से ये हमारा हम, आह्वान है कि हमको वोट दो हम पांचों जनों को विजय करो हमारी निशानी धनुष्यवान है प्रभाग क्रमान एक से हम उम्मीदवार है हमको अर्जुन भाव खोदकर ने हमारे पांचों जनों को एक नंबर वार्ड में चुना है और प्रभाग क्रमान में हमारे लाड़की बहन योजना का बहुत अच्छा हमारे को लाभ है और उसके बाद हमारे को जनता ने कहीं काम करे अब हमने हमारे को काम को लगाए थे कि दो चार काम दिए काम देने के बाद में हमने हमारे समाज सेवा हमारे दिल से वाली है चार पांच जगह हमने सेवा करे तो हमारे को पब्लिक ने बोले भैया तुम खड़े रहो ये बारी को हम चुन के लेंगे तो हमारे हमारी जो आम जनता है उन्होंने हमारे पास बोले कि भाई आप खड़े रहो तो हमने कब्रस्तान का रोड बनाइए ये संतोषी माता का रोड बनाए हमने इधर कब्रस्तान बनाए और के नगर में नाले का काम करके दिया अभी मऊ के नेतृत्व में सभा मंडप बनाए तो हमारे को लोग बोले कि भाई हमारे को ये ये लोग जो है विकास नहीं करते आप आइए और विकास कीजिए तो इसके लिए हमारे को मऊ ने संधि दिए और हम इसके लिए एक नंबर में इसीलिए हम शिवसेना से हम पांच उम्मीदवार मैदान में उतरे और जनता से हमारे को यही अपेक्षा है कि ज्यादा से ज्यादा ऑटो से हमको चुन के लाइए और हमारे शिंदे साहब का योगदान आपके साथ है हमारे अर्जुन खोतर का योगदान आपके साथ है शेख उस्मान प्रभा क्रमांक एक मधुन मी मनोज लाखोले माजी आई शिवसेना पक्षाकुन अधिकृत उम्मीदवार है प्रभा क्रमक एक मधुन So, भाई, सो कमलभाई देविदासराव लाखोले हे उमेदवारीसाठी आहे आणि माझ्यासोबत माझ्या पॅनलमध्ये लाल काका सामरे ए सी पुरुष आणि ब मधून रुपालीजी काबलीए आणि ड मधून आपले प्राप्तीजी को कोटेच्या आणि शेख नजीरबाई हे माझ्यासोबत आहे आम्ही पाचवी जण इथं उमेदवार आहे शिवसेना पक्षाकडनं संकल्प काय आमचा संकल्प हे की आम्हाला एकदा पूर्ण नागरिकांनी प्रभाग क्रमांक एक मधून आम्हाला एकदा संधी द्याव आम्ही सर्वजण मिळून या प्रभागाचा विकास करू सेवा करू विकास करू जे काही असेल समस्या प्रभाग क्रमांक एक ची ती आम्ही पूर्णपणे पार पाडू मतदारांना काय आम्ही मतदारांना हे सांगू आहे की माननीय अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आमच्या सगळ्यांवर तर आम्ही त्यांच्या विश्वासाला दा, जागा दा, जाऊ देणार नाही आणि जे आमच्यावर जो विश्वास टाकला आम्हाला जी संधी दिली उमेदवारची ती संधी आम्ही खरोखर कर सोनं करू आणि सर्वांना जे बी काही नागरिक आहे त्यांना मी सांगतो की आम्ही अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहोत आणि जे काही समस्या जे काही विकास आहे प्रभागाचा आम्ही ते पूर्णपणे पूर्णपणे करू आपले प्रभाग क्रम एक मध्ये ढवळेश्वर संभाजीनगर पेणशिव कॉलनी सकलेश्वर नगर शिवाजीनगर महाडा कॉलनी कृष्ण नगर वैभव कॉलनी लक्करकोड गायत्री नगर गोकुळ नगर नगर हे सर्व आमच्या परिसरामध्ये आहे मी मनोज देवदासराव लाकोले